चल इकडे इकडे चाल चल बाई इकडे चल, गोळ्या घ्यायच्या आपल्याला. कोणची?
घालून ते वगाडात जरा ते इथून टाकल. ए ए ठेव तिला.
हा, नाही ठीक नाही, आम्ही घेतो त्याच्याकडून.
हा, काढून घेतल्यावर.
पाय कसं पाहत होतं गोळ्या खायच्या टायमाला आणि त्याचं औषध घ्यायचं असलं तर घेत नाही.
हीच आहे ती गोळी.
आपलं बाळ कुठे आहे? आपलं बाळ बाळ कुठे आहे? कुठे आहे? हात लावून ये बरं त्याला, जाय बरं. कुठे आहे आपलं बाळ? कुठे आहे? त्याच्यात आहे काय? कुठे आहे बाळ? चुप म्हण, चुप. त्या बाळाला चुप करायला लाव. चुप म्हणा. कुठे आहे? काय चुप म्हणा, चुप. काय म्हणा? चहा ठेवी म्हणा, चहा म्हण बरं. चहा ठेवी म्हणा, चहा. काय ती कालची पिन लावली, ती पिन नाही लावली का आज? हा, इकडे आण, इकडे आण. काय करू राहिला दादा तिकडे?
ते वटपा शिकलं जबरदस्त करत त्या त्या सो
ते मशीन घेऊन राहिलं ते आता. ते
नाव म्हणलं नाही ना.
कुठे कुठे लावायचं ते? कुठे?
थांबा, मी जसं लावते ते काय म्हणते बघा. एक पुढे I ringing शिंगे आणला ना. हा, ते बी पाहू लागला स्वतः. ते हो त्या पण ते म्हणतस ना आता या आहे काय असं घालायचे वर त्याला सॉक्स, त्या सॉक्स घालायचे बरं का. आता एक मलाच पान लागून खूप ठेवेल मॅडम.
हा, हेच घालून द्या त्याला आता मग.
थांब, ऐ थांब ना, थांब इकडं.
नाही देऊ राहिलं ते, नाही म्हणतं ते.
थांब तिकडं.
काय लागत अरे तुला आता?
कांदा.
संध्याकाळचे वाजले आता सात. ह्या मित्रांनो आता
पेरू नाही तो कांदा आहे, कांदा. इतका खुश नको. पेरू नाही आहे तो, कांदा आहे.
दादा इकडे बाय.
<laughs> त्याला काय वाटलं पेरू, ते लय खुश झाला. पेरू आहे पण त्याला द्यायचं नाही, लय पोटात दुखतं.
मलाच खूप पोटात दुखलं त्या दिवशी जाम खाल्ला मी आता, ते जामानाच झालं मला ते.
छान आणि पेरू पेरू नाही बाई, तो कांदा आहे, कांदा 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 <laughs> कांदा. आता बाई ग, अग बाई ग. चो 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 नाही ना, चो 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 नाही ना, नाही ना. झालं ना, झालं ना बाई, झालं ना बाई. काय बाई, काय बाई, ताण झालं बाई डोक्याला.
तिकडे तिकडे
पेरू नाही दादू, ते कांदा आहे तो, कांदा आहे तो.
ची उडाली काय उडाली ते चालू आहे का ते चालू आहे? काय ते कसं आहे कसं आहे दादा ते?
हा, गाणं म्हण दादू. चू चू चारा खा पाणी पे उडून जा गुर्र असं आहे. पाहू का त्याला? हे चालू होऊन जातं.
<laughs>
हं, ठीक आहे पापड. याच्यातली भाकर घ्या थोडी लागली तर.
बा- ते ज्वारीची भाकर आहे का बाजरीची?
गव्हाची पोळी ती.
कोणची?
हम्म
दोन्ही मिक्स आहे काय ते?
हम्म एवढं तुमचं खालचं नाही राहत का?
हा ते खालचे
खालचं म्हणजे ते खाली नाही तिथं जण पडलेलं ते.
ते बा त्याला त्याच्यात बुडून खायचंय आता. दाद्या
दादा गेला काम करणार. आता कदा डोळ्याला तिखट लागून होतं या. आता बोंबलत बसशील लगेच आणि बाजू.
काय ते काय काय लागत तुला? काय काय लागत आहे? दीन आणि लिंबू नाही आणलं का मायाला इकडे? तुला माहिती आहे लिंबू शिवा खात नाही म्हणून साहेब. हा लिंबू शिवा खात नाही, लिंबू लिंबू लागू राहिलं साहेबाला.
कुठं जाऊन घ्या.
दाद्या लिंबू नाही देईना दाद्या, हो दाद्या लिंबू नाही देईना आपल्याला. चला बाय मित्रांनो.